नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गावाला आलो आहे तर जरा गावामध्ये जरा फिरतोय, आपल्या वाडीमध्ये वगैरे आलो जरा खेळायला. गावाला आल्यावरती एक मजा असते. मग कोणाचा आला?
Mobile number.
कसला रे, काय आहे ते,
तुझ्या पप्पाचा नंबर पाठ नाही तुला? आ नंबर पाठ नाही पप्पांचा, सांग मला.
काय आहे ते? एवढी जण आहेत इथे शाळेत मुलं आता?
नाही रे, शाळेतलं नाही, त्यांच्या पप्पांचा नंबर.
मग कोणाचे आहेत? म्हणजे प्रत्येकाच्या पालकाचा असेल ना, मग मग एवढी जण असतीलच ना.
हा, अरे हे रे कमी.
आमची इथे शाळा आहे जी पहिली ते चौथी. किती जण आहेत शाळेत रे?
या या शाळेतनं प्रणय पडलेला.
शाळेमध्ये चार बरोबर नाही.
प्रणय या शाळेतनं पडलेला तू?
मागच्या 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 वाल्या घरी.
हा, म्हणजे
आणि अजिंक्य याच्या प्रशांताच्या घरावरून माहिती आहे ना, त्या गल्लीत <laughs> डायरेक्ट वरून सेकंड फ्लोअरवरून.
हा, इथे हात माझा क्रॅक झाला होता असा.
ही आमची शाळा मागे.
हा, इथून जा खाली.
ग्राउंडमध्ये ॲक्च्युली गावाला कोणीच नाही, त्यामुळे ग्राउंड आम्हाला आता करावं लागणार आहे पूर्ण, त्यानंतर खेळायचं आहे.
मैदान ओसाड पडले.
ए प्रणय दा,
आता हे शाळा सुटली ना की फक्त इथं मजा बघायला येते. इथं उभं राहून मजा बघ.
गावची एक मजा म्हणजे आम्ही मळीमध्ये खेळतो.
बघ तर बघशील तर याच्यावर मरणाचं पोट दुखून हसशील.
आमच्याकडे मोठे काही ग्राउंड वगैरे नाही. तो कुठे आहे?
पोरांना सांग ना की,
ते प्रवीणला फोन करून सांग माचीस घेऊन ये. आता मेमध्ये पुन्हा यायचं आहे, त्यासाठी आपल्याला ग्राउंड बनवायचं आहे. हँड्रम बॉक्स आपला तो रेग्युलर असतो ना.
आणि हा एवढा मोठा बॉलर आहे की बाबा काय तुम्हाला सांगू मी किती मोठा बॉलर आहे.
बॉल दाखव आधी, हलका हलका आहे की काय दाखव आधी.
हा नाही, आपल्या इथला.
मी या वाडीचा ऑलराऊंडर.
हे ना बॉक्स खेळायचं, ह्या बॉलने बॉक्स खेळायचं. बॉल बघ किती जड आहे तो.
बॉल वरती गेला तर आणायला कसा?
अरे रे, हे नाही हँड्रमच खेळा, बॉल वरती गेला तर भेटणार नाही.
हा? म्हणून माची साना कांडे जेवढे तरी जळून होईल.
प्रवीणला फोन कर. ए रत्ने, प्रवीणला फोन कर.
माची सान्या सांग ना. अरे खालचं तरी जळून जाईल,
मग सगळं जायला
तो वरचं नको. अरे आम-
ए अमर, कशाला काय पण करतो.
खायचा बॉल.
ए ए पेटव.
तू नको आहे.
लागलं. राम रे, उठ, गेम टाक.
हा, जाऊ दे रे.
गेलं तर जाऊ दे सोड.
काय जाऊ दे बाबा, आपण उद्या जाते.
तसं पण आपण चाललो आज मुंबईला.
बरं वार लागला असतं तर गेला. अक्षय मिडल मिळाल भाई.
मी अरे हा आमच्या याच्याकडे मी पण थोडं देऊ लागलं माझ्याकडे हातात.
लागतं ना
ओळी ओळी करा रे.
अबो टाकला अबो काय बघ.
कुठं रे?
मारू नको, इकडं लाव.
अरे पेटू दे, थांब, येऊ दे पुढं.
अरे येऊन दे इकडं.
अरे इकडे येऊ दे या बाजूला.
मध्ये माराय मग टाळा घ्यायला तुम्ही
अरे मारू हा आपण तोडू.
अक्षय आहे वरती.
मग ते
प्रवीण
प्रवीण पेटू दे. अरे तिकडे बघ. तिकडे बघ काय पेटलंय.
सूरज बांध जळू दे, जळू दे बांध.
ते वरती फक्त जायला तुला.
वर फक्त जायला देऊ नको, वर खाली खाली जायचे काय नाही.
प्रवीण मागं लक्ष ठेव, नाही तर इकडे जळायचं सगळं.
तिकडे गेला
आता तिथे कसं लगेच पेटली तसं व्हायची.
इकडे आहे जामच झाला झाला कंद बिंद
हो विजवाय पण लागायला यात जायला. इकडे तर कूल आहे, जायला कोल.
डायरेक्ट मुंबईत पाहिजे ते तर रात्री
तुम्ही त्या असलाय ना, तुम्ही सॅटरडे ना.
हा
हा काय इथे
हे नाही तोडला काकीचं.
कशा पाणी जाईल पण ते
जाणार दगड घे ना मग, थांब ना दगड घे ना.
दगडच पाहिजे.
बॉल आहे. हा इकडचं
आडकी पोळी
ते आडी की पोळी करून नावच ठेवण्याची
ते नावा नको चल पाड होते, टाइम नाही एक तर आपल्याकडे.
काय टाइम नाही.
आम्ही पहिल्यांदाच करायचो ना, नावं ठेवून यायचो आपण.
वडापाव समोसा पाव आई तू धोनी पाहिजे की धोनी पाहिजे की सचिन
मी आणि सूरज जातो.
अरे तू आणि अजिंक्यदा कॅप्टन आहे आणि मी आणि सूरज.
पाहिजे? हा तू मुंबईला आहेस ना? मुंबईला असेल तू माझ्यावर मग त्यांना नाव ठेवायचं. चल खेळ चल, आज चल ना खेळ.
तोंडात पाहिजे की गांडी तोंडात
अरे पाडा आहे मागा.
हे प्रणय
बांधा तिकडे दोन कड.
हा ते आपल्या पहिल्यासारखं.
ए जा सर्वजण नावं ठेवायला.
इथे एक ना मग चल आपण जाऊ काहीतरी ठेवू.
मी दाखवतोय ब्लॉगमध्ये, ते येऊ देत जरा.
तर फक्त
अरे इथंच ठेव ना भाई,
आपण कोण? आपण दोघं मग इथे इथेच नावं ठेवू आपण.
हा
आम्ही नाव ठेवून आला.
काय काय नावच ते काय
धोनी पाहिजे की विराट पाहिजे?
ते काय सांग.
त्यांना मग आमचं सांगतो बघतो कुठं.
हा इकडेच आहे, इकडेच मागतो.
मग हा मागेल तेव्हा.
धोनी पाहिजे की विराट पाहिजे?
अरे सांग थांबू ना.
हे रत्न पाहिजे, प्रशांत पाहिजे, रत्न पाहिजे, प्रशांत पाहिजे.
अरे अरे आपण काय खेळायचं सांग बबलूचा, काय पण सांग.
हे काही अशी नावं, अशी नावं.
माहिती. हा, अशी अशी. अरे मागा रे, आम्ही परत जाऊ घरात जाऊ सांगतोय.
मागा लवकर आजा माग.
आपलं पण ह्याचं पण उलट, माझं नाव Ritesh, तुझं नाव आर्यन.
हा, मी
बोल रितेश, बोल.
हा नको, असं नको.
मा सांग.
हे तुम्ही दोघं जा प्रवीण आणि तू आणि अमर.
काय
जा दोघं पटापट चला.
नाही, आमच्या नावामध्ये ठेव आणि असंच विचार तुझं हे काय पण ठेव.
ए नाही नाही जा रे, मजा म्हणून नाही नाही मजा म्हणून.
ठेव अमर काय ते नाव.
बोल काय बोल अमर.
तू येशील जेव्हा ना.
डिस्कशन चालू आहे नावाबद्दल.
बाकी तिथे एक दांडा.
हे अक्षय कोणाचेच आहे? आपलेच आहे ना अजिंक्य?
हा
हो, उलटा ठेवलं
हा हा नाही, बरोबर.
ए कोण मागत?
असं नाही, आला आला का आडा असं बोलायचं.
असे आधीच जमता.
के एल की विराट?
Game game.
त्यांना नाव उलट ठेवलं रे त्यात.
एम सी स्टँड की अं, सिद्धू मुसेवाला?
अरे
सिद्धू मुसेवाला, मुसेवाला तर मेला ना.
हा.
प्रवीण आई जाऊली.
मला यांची नाव पण माहित नाही. चल उडव.
हे नाही बाई,
हा
पिवळा की निळा कोण मागतंय?
पिवळं की निळं?
हा आणि अरे आई असं नाही बघ.
तू आपल्यात आहे, आपण तेव्हा जिंकलो पाहिजे असं.
धन्यवाद.
उडव उडव.
पिवळा आलाय.
पिवळं.
चार ओव्हर ना. हा चल, आपण पहिली मॅच जिंक आणि जिंकल त्याची बॅटिंग.
बॅटिंग.
हा आधीच सांगून ठेव.
हा
हा चिडायचं नाही पण.
आणि चिडायचं नाही जिंक.
हे आर्यन मोबाईल आता कोणाच्याच आहे? मॅचला आता सुरुवात झाली आहे.
मुंबई जायचं रात्री.
तुला थोडी जायचंय.
ए आर्यन, थोडंसं पाणी घेऊन ये ना त्याच्यात.
चल स्टार्ट.
मला पाहिजे, आण ना
पाणीवाला येतोय.
पाणी द्यासाठी.
असं जर मध्ये दमाला झाल्यावरती पाणी मागायचं, पाणी घेऊन येतात.
हे माझ्या त्या साईडला दोन, या साईडला चार. आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
फक्त सहा रन टुविन दिलाय.
आई थवाडा अशी
कसा मारतोय?
जातोय.
तू थांब पाटील काय तो एक पण राहू दे.
जा.
यार नाही ना. दोन बॉल एक.
हो, जाऊ दे जाऊ दे जाऊ.
चार ओव्हर मध्ये सहा रन तर करायचे.
वाईट हा.
वाईट वाईट आहे, वाईट
ए वाईट आहे.
वाईट रे.
वाईट बाहेर आहे. तीन दोन.
ए बारक्या. दोन झाले ना, जाऊ दे.
चार दोन.
ए
हे इला. ए जा जा प्रवीण जा. अरे जा.
हे जा बाबल्या, जाट कर.
आई जवळ आमचं होतील का नाही?
करा होणार रे, सहा रन तर करायचे.
पाच बॉल दोन झाले.
चार पाहिजे.
वा नाही नाही बॉल आहे.
वाईट रे.
फोर दोन. प्रशांत तू उभा राहा. प्रशांत
अमर भाऊ स्वतःहून मागतोय, द्या त्याला.
बॉल बघ मनाकडे बॉल
वाईट.
वाईड.
तीन रन. हळू टाक रे रांडेच्या, आम्ही एवढा पास नाही टाकला.
तरी
एक बॉल तीन चालेल, होणार रन, विकेट नको. वाईट वाईट वाईट.
वाईट. ए लागला नाही रे.
अरे गेला बाई तुला.
लागला नाही. चार रन. एक बॉल चार.
येणार रे.
थांब ए थांब.
थांब थांब थांब. ए,
जाऊ नको.
ए या आतमध्ये रन नाही आहेत.
आतले रन नाही, धाव नको.
दोन बॉल चार. शाबाश.
हट, काय करतो?
आई
रात्री फटकन
झूम केला तर व्हिडिओ फाटतो एवढ्या लांबचा.
बॉल जातो.
अरे ये ओपन खेळतोय.
अरे नाही, बॉल इथे लागून जाईल खाली.
जा प्रवीण जा, जा खेळ खेळ रे बिंदास.
जा पण खेळ ना. शट यार.
रनर रे.
हे रनर आहे का? प्रवीण माता झालाय. मार मस्त. अरे
सोड सोड.
शाबास शाबास शाबास.
पाच बॉल चार.
काय त्याचं अरे वाईट होता रे. चल ठीक आहे. हा बस.
ओव्हरला पाच.
हा आवरला. शाबास शाबास.
अरे वीस भरपूर झाले त्यांना.
पाच रन.
थांब बोलला ना वर गेला.
मार रे.
थांब थांब बॅट नाही एक पाच
चालेल चालेल शाबाश. वाईट
सहा.
बरोबर मस्त. धाव धाव एक एक जाऊन चालेल.
हे एवढं एवढं
अरे हे धावायला नाही अक्षय, धाव नकोस. वाईट बॉल शाबाश.
ए किपर
हा बॉल नाही जाणार.
किती बॉल झाले?
स्टंपातला बॉल आपल्याला अडवायचा.
तीन बॉल झाले.
किती बॉल झाले?
तीन बॉल.
मारला बॉल झाले ना एवढे. आता काय मारतायत मारतायत. वाईट बॉल
नऊ.
मार. मस्त मस्त शाबाश. शॉट शॉट चौका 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 चौका.
चार चार तेरा रन तेरा चार बॉल तेरा.
बॅटिंग बॅटिंग शाबाश. यांचे बॉलर काय बॉलर यांचे एवढा मार खातात. आणि पहिली बॅटिंग पाहिजे. मार.
पाच चौदा
गेम गेम
पाच बॉल
धाव धाव धाव. हाय डेंजर मारताय.
आई धावला खास बस
झाला सर ना झाला. फेका एक फेका एक नंबर.
एक पंधरा
हा बारके फेका.
हे कर, हे मातीचो.
मस्त शाबाश. आला आला अरे रे रे रे. किती झाले?
सोळा.
हा ते बाहेर बघ
बरोबर आहे ना आता? आता होत नाही ना?
नाही ना जरा खाली उठणार होता. मस्त रे शॉट आहे. चौका.
अक्षय तू साईड लाव.
कोपऱ्याला लागलं कोपऱ्याला. सतरा तीन.
बघा बघ त्या कोपऱ्या लागलाय.
मी पण असं कोपरा बोललो होतो त्याला.
हा नंतर मग बोलशील पोर आहे तर प्रणय तुला हाय मग.
तीन बॉल सतरा.
काढे बॉलर.
चार सतरा.
आर्यनचा बॉल सुटला की आर्यनचा गेम आहे. आर्यन आडवा झोप. मस्त शाबाश रे. अरे वा
यार.
दोनच मुलं फक्त.
तीन.
वाईट एकोणीस.
वाईट काय आहे कसा टाकतो आर्यन? आता ते बनणार तू मागून. हे काय
घाबरला काय?
अमरला देऊ?
अमरला दे, अमरला
अमरला देऊ काय?
तो तोच बोलतो अमरला दे.
इथे मारू नको येड्या.
एक बॉल वीस इथे आणि दोन हा तिकडनं एक दोन एक वीस.
एक प्रेशर आणताय, टाकू जातो अगोदर बॉलिंग प्रेशर. अरे गेला, काय टाकला.
हा मध्ये ऍड आलाय.
काय मोबाईल हा काय इथे ठेवलाय?
थोडे थोडे
अरे
<laughs>
हेल्मेट बिलमेट घालून फोटो काढला पाहिजे.
पाणी पाणी पिऊन फोन जाम.
कळशी पाणी संपलं.
मग ऊन होतं ना.
अरे गोळी चांगलं वाटतंय आता. गुरु आवाज नाही, गोळी खाल्ली नव्हती ना मग पर्यंत, आणि जेवलो बिवलो परत, म्हणून ते माझं वाटतं झालं. आता आराम झालाय ना रे बाबा. जातो ट्रेनने.
प्रशा हा बारक्या कंबर थांबली काय?
कसं आहे ना
भरायचंय ना पेट्रोल भरणार कुठे आहे?
होय पेट्रोल भरायचंय,
अरे पेट्रोल आहे,
भरून द्यायला लागेल ना त्याला, आम्ही संपवलंय
पेट्रोल
अरे पेट्रोल
ते.
आहे की नाही?
आता असेल
जाण्याचं असेल
अरे वैभववाडीत पेट्रोल भरायचं.
काय वैभवच भरतो,
आता काय करूया मग?
चल बॅग उंबरठात कुठे भेटतो?
काय करा माहिती आहे?
त्या बोलतो उंबरठात पण भेटतो पेट्रोल.
उंबाट्यात भेटेल. हे बघ उंबाट्यात भरूया, मग मधून जायला होईल.
हा उंबरठा. अरे पण मधून रस्ता बरोबर नाही, तुमची गाडी प- परत बंद होत बसणार.
चांगला आहे मध्ये, नवीन केलाय ना आता, मध्ये केलाय रस्ता.
चांगला आहे ना रस्ता, मधनं केलेला आहे ना रे
प्रवीणदाला काय माहिती नाही तर गब्बस प्रवीणदा.
अरे चालेल यार, तू गेलास मधून कुठून सांग मला.
सगळ्या रोड बघितला
सांग.
मधून गेलो नाही मी.
हे तो खराब आहे पण मधून असेल ना इथून आपण जातो.
मधून बिधून जायत नसतो मी, मधून जायत नसतो मी, सरळ जात असतो.
मधून हा मधून
मधूनच जाऊया मग, नऊ वाजता घरात निघूया.
एवढं सगळे रस्ते माहिती पाहिजे.
चांगली गाडी आहे.
नाही प्रवीण बघायचं. प्रवीण सर, प्रवीण मला घेऊन यायला तुला.
पण चल आपण दोघं जाऊया एलपी मग ते ह्याला पण घे साईडला.
हा.
अरे कशा ट्रिपल सीट ही गाडी नाही चढणी चढणार बाई, चढलं ते एकच टाकावं लागतो, नाही तर सारखी बंद पडायला लागणार. अरे ट्राय तर करा तुम्ही, एक फेरी मारू ना थर्डवर.
प्र- प्रणय, अरे तुझा होत नाही का चार्जिंग प्रणय? किती झालं?
चलो
व्हॉट्सअप आहे ना गजानन?
अरे ना
लाईट आली आहे.
मग कधी अंधार तुला जा बस जा मग थोडा वेळ.
मला होत नाही.
ही काय आली लाईट आता?
मित्रांनो मी खेळून आलो. हे खूप दिवसानं गावच्या मित्रांसोबत खेळायला गेलो आणि ते पण जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील असं. ठीक आहे, आता आपल्याला मंदिरात जायचं आहे, घरी जाऊन येतो आणि मग मंदिरात जाऊ. हे मारतील त्याची भीती वाटते आधी. छे तुझ्या मंदिर.
ए चल बा, चला जातो नंतर.
चला.
तसं मी आंघोळ करतो, पप्पांना
अरे तू आता मग
हे अजिंक्यला बोल.
येतो मंदिरात ना आणि काहीतरी जेवण तो खायला.
अजून कोण राहिला? अजिंक्य राहिला बघ.
आणि गाडी बिडी दिला नाही आपल्याला.
हे नदीत जाऊया का येऊन?
नको रे बाबा.
नाही, नाही,
अरे तो तो तिकडे थांब रे.
म्हणून सांगितलं राहा म्हणून काय तर
ए अजिंक्य, अजिंक्य
ए चल.
एक माणूस आलाय.
पण कॅन्सल
अरे
ते दोघं तिकडे गेलो. ते दोघं
बैल आणि काय रे अजून कोण?
अमर कुठे राहिला? त्याला आणायला गेलं ना.
हे अजय नाही ना.
अरे हे झालं म्हणून तो आला मधी, हा आला मधी, कॅच पण सोडला. सूरज आला ना.
हो, तोच आलेला तेव्हा.
अरे मग सुरक्षित कॅच तो येणार नाही तर कोण येणार?
माय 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 ओरडला.
काय?
पाणी सोडायला जायचं तेव्हा काय असं
तुझ्या मंदिरात
वरती घाटी बिटी चढतात.
ही आमची पाण्याची टाकी.
काय म्हणते मला ना सूरजला सांगायला पाहिजे नंतर सांग म्हणून ना.
हे आमचं मंदिर माता गजालीन. बाजूला पूर्ण जंगल आहे आजूबाजूला. ह्याच्यात हे बाजूला बघा गांजील असतील.
हा म्हणून मी बोलव.
इथं पण झोपला असता.
हम्म. इथं पण माझ्यावर आलो.
हवा.
थांबलं काय? शंभर काय?
काल याला इंग्लिश आणली, हा एका घोटातच झोपला.
माझे फोटो आहे.
खंय जायचं?
ह्या डोंगरा बारके मला न्यायच नाही काय आपण सांगू नको. आम्हाला नाही न्यायला बारक्यावर आहे काय सांगतो हा?
आमच्या टायमावर नाही नाही.
हाकला तरी बारके झालं मला
मी आता लॉकडाऊनच्या आधी एकदा गेलो तेवढा पहिल्यांदा आई ते सांगतो आलेला.
हा आपण गेलो
ठीक आहे, तो बॉम्ब तेव्हा आता जिजी पण काय आवाज काय आली वरला फक्त बॉम्बटा. अरे मग आणि वरलाच नाही तर शिव्या घालतात पळायला यायचं. आणि ह्या जंगलात जायचं पागल वरण नाही. अरे ह्या आयाचं चालायचं. हा तू वरती चांगलं चाललं चालेल.
माहिती आहे ना ते त्यांचा
आम्ही मंदिरातून आता पुन्हा रिटर्न चाललो घरी आता, कारण रात्रीच्या ट्रेनने आम्हाला पुन्हा जायचं आहे मुंबईला. काय मला बोलतो मग,
पण गांधीबाई नकोच नाटकं करतो कधी. एकच अरे मी सेवा करतो म्हणजे मी करत नाही. गप्पे सुद्धा गप्पे गप्पे सुद्धा मिळतो बारक्या तो तो म्हणतो आपण बाबू. अरे मला बोलवतो फोन लावून. हा बाबू ये.
ये तुझ्या मंदिरात
अण्णाला पण माहिती आहे बाबा अण्णाला म्हणजे जेवण नाही म्हणले पण आपलं
का लटकवलंय समोर लाईटीच्या वर?
घाबरो आहे.
अरे कोणतरी खरंच घाबरेल बघून.
हा हे टाकलाय बघ कसं त्याने.
थांबा थांब थांब थांब, त्यांना आता सांगूया, तिथे खाली गेल्यावर बरोबर आठवण करूया. वरती बघ.
मग हे रामदासजी.
आर्यन तिथं बघ तिथं.
हे प्रसन्न वरती बघ, वरती बघ.
चल जा.
चला.
हे चला आठ वाजता ना.